महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे मराठी भाषेचा. मराठी भाषेचा. महाराष्ट्र नवनिर्माण मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
खऱ्या अर्थाने आपल्या अं, संस्कृतीमध्ये एखादी गोड बातमी द्यायच्यापेक्षा इतर काय वाटण्यापेक्षा साखर वाटणं ही आपल्या संस्कृतीमध्ये आहे. आणि खऱ्या अर्थाने म- म- अं, मराठी भाषेसाठी गेली कित्येक वर्ष सन्माननीय राजसाहेब एकमेव नेता आहे की जो फक्त मराठी भाषेसाठी जीवाचं रान उठवतो. पूर्ण मत, राजकारण सगळं बाजूला ठेवून मराठी भाषा धरून ठेवली आणि मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी अं, झगडत राहिलेले आहेत. त्याच धर्तीवर आज लोकांना कळलं असेल की सन्माननीय राजसाहेबांनी मोदींना पाठिंबा का दिलेला. मनान मन्नानायांनी खूप काय टोमणे मारले आम्हाला, परंतु खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सैनिकांनी राजसाहेबांच्या पाठी उभे राहून मराठी भाषेसाठी साहेबांनी जी अट टाकलेली की आम्ही पाठिंबा का देतो, एक टप्पा एक एक अट मोदीजींनी पूर्ण केली, त्यांच्या मंत्रिमंडळाने पूर्ण केली. प्रथमतः राजसाहेबांनी हा मुद्दा लावून ठेवला, हाही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि त्या माध्यमातून मोदींच्या मंत्रिमंडळालाही खूप खूप धन्यवाद आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून. धन्यवाद.
खरं तर आज सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा गणू अशी भावना आज मनात आहे. कारण आपल्या माय मराठीला ज्याचं अमृतातही पैजा जिंके असं वर्णन ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी केलं, त्या माय मराठीला अभिजात दर्जा आज अखेर अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर, पाठपुराव्यानंतर यश मिळालेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापन झाल्यापासून सन्माननीय राज साहेबांनी यांनी ही आग्रह आणि सातत्यपूर्ण मागणी करून दिली होती.
गेली दोन हजार चोवीस ची जी लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यात मोदींना जो काही बिनशर्त पाठिंबा दिला होता, त्या संदर्भात जी सतरा मेला सतरा मे दोन हजार चोवीस रोजी जी शिवतीर्थावर सभा घेतली गेली, त्याच्यात सन्माननीय राजसाहेबांनी पाठिंबा का दिला त्याच्याबद्दल काही आशा अपेक्षा सन्माननीय मोदीजींकडे व्यक्त केल्या होत्या. त्याच्यातली पहिली आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट होती ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाव्याची. आणि ती जी गोष्ट आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, ही गोष्ट आज भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने, त्यांच्या कॅबिनेटने मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन आज ती पूर्ण केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी भारताचे पंतप्रधान मोदीजी आणि त्यांच्या सर्व मंत्रिमंडळांचे आभार मानतो. त्याच्याच बरोबर सन्माननीय राजसाहेबांचं देखील इथे मी अभिनंदन करतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासून अत्यंत आग्रहीपणाने आणि अत्यंत सातत्याने ही भूमिका राजसाहेब मांडत राहिले. आणि मगाशी जसं सांगितलं गेलं की आपली संस्कृती असं आहे की जी एखादी चांगली बातमी जर आपल्याकडे असेल तर आपण साखर वाटून, फार पूर्वापारपासूनची आपली परंपरा आहे की आपण साखर वाटून हे करतो. म्हणूनच आज मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळालेला आहे, हा आनंद झालेला जो आहे तो आनंद साजरा करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज तमाम डोंबिवलीकरांना साखर वाटत आहोत. धन्यवाद.